Lok Maharashtra news.
Transport मालकांच्या समस्यांबाबत नवघर येथे बैठक. संतोष कदम व सोनम ट्रान्सपोर्ट यांच्याकडनं होत आहे स्थानिक ट्रान्सपोर्ट मालकांना त्रास. ट्रान्सपोर्ट मालकांनी समस्या सोडवण्याची नगराध्यक्ष भावनाताई घाणेकर यांच्याकडे केली मागणी. पोलीस प्रशासनासोबत बैठक लावून समस्या सोडवण्याचे भावनाताई घाणेकर यांचं आश्वासन. ट्रान्सपोर्ट मालक संतोष कदम, सोनम ट्रान्सपोर्ट यांच्यातर्फे उरण तालुक्यातील स्थानिक ट्रान्सपोर्ट मालकांना विविध त्रास देण्यात येत असून यामुळे उरणमधील स्थानिक ट्रान्सपोर्ट मालकांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या महत्वाच्या समस्येकडे पोलीस प्रशासनाचंही दुर्लक्ष झाल्याने आणि स्थानिक ट्रान्सपोर्ट मालकांवर सातत्याने अन्याय होत असल्यामुळे स्थानिक ट्रान्सपोर्ट मालकांची नवघर येथे बैठक संपन्न झाली. नवघर ट्रक टेम्पो वाहतूक सहकारी संस्था मर्यादित जीडीएल उरण यांच्यावर होणाऱ्या अन्यायाबाबत व विविध समस्यांवर सविस्तर चर्चा करण्यासाठी आणि या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी नवघर ट्रक टेम्पो वाहतूक सहकारी संस्था मर्यादित जीडीएल उरण यांच्या माध्यमातून नवघर येथील टेम्पो ऑफिसमध्ये एका तातडीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला उरणच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा भावनाताई घाणेकर यांनी विशेष उपस्थिती लावून सर्व मालकांच्या समस्या जाणून घेतल्या. स्थानिक ट्रान्सपोर्ट मालकांना कामधंद्यात, रोजगारात प्राधान्य मिळावे, संतोष कदम व सोनम ट्रान्सपोर्ट कडून होणारा अन्याय दूर करून न्याय मिळावा, बाहेरून येणाऱ्या परप्रांतीय ट्रान्सपोर्ट मालकाकडून होणारा त्रास कमी व्हावा, पोलीस प्रशासनाने स्थानिक ट्रान्सपोर्ट मालकाबरोबर सहकार्याची भूमिका ठेवून स्थानिक ट्रान्सपोर्ट मालकांना न्याय द्यावा, स्थानिक ट्रान्सपोर्ट मालकांवर होणारा विविध अन्याय समस्यांचे त्वरित निराकरण करावे आदी मागण्या ट्रान्सपोर्ट मालकांकडून करण्यात यावेळी करण्यात आले. अध्यक्ष प्रदीप भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या सभेला ग्रामपंचायत नवघरच्या उपसरपंच प्रियदर्शनी अविनाश म्हात्रे, माजी सरपंच संगीता प्रदीप भोईर, योगिता योगेश तांडेल, शालिनी गणेश वाजेकर, निशा सुरेश भोईर, नवघर ट्रक टेम्पो वाहतूक सहकारी संस्था मर्यादित जीडीएल उरणचे अध्यक्ष प्रदीप भोईर, उपाध्यक्ष प्रमोद पाटील, खजिनदार राजेश पाटील, सेक्रेटरी समाधान तांडेल तसेच टेम्पो युनियनचे सर्व मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनेच्या हितासाठी सर्व सदस्यांनी एकजुटीने काम करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केलाय. पोलीस प्रशासनासोबत बैठक लावून नगराध्यक्ष भावनाताई घाणेकर यांनी टेम्पो मालक व संघटनेची समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले आहे. उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.